सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की नवीन पोलीस भरतीची वाट पूर्ण महाराष्ट्रातील पालक असतील, विद्यार्थी असतील, त्याच्यामध्ये मुलं असतील, मुले असतील आणि सर्व समांतर आरक्षणाचे जे काही अदर कॅन्डिडेट असतील, उमेदवार असतील, ते वाट बघत आहेत. पण हे वाट बघत असताना तुम्ही थंबनेल बघितलं असाल की तुमचे हे डॉक्युमेंट क्लिअर नसतील तर तुम्हाला मग फॉर्म भरता येणार नाही किंवा त्याचा डिसॲडव्हान्टेज काय आहे, तुमच्याकडे एक महिना वेळ आहे तर आपल्याला आता काय करायला पाहिजे याचं पूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन पोलीस भरतीसाठी अगदी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत आपला चॅनल तुम्हाला वेळोवेळी मदत करणार आहे. सो सुरुवात करूयात. जे काही बहुचर्चित असलेली नवीन पोलीस भरती, त्याच्या अगोदर थोडंसं पाठीमागचं हिस्ट्री बघूयात आणि मग आपण पुढे जाऊयात आणि मग आपण मेन विषयाला हात घालणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे. पाठीमागं बघायला गेलं तर 2021ची पोलीस भरती, तदनंतर 2022-23ची पोलीस भरती, ज्याच्यामध्ये 17,000 जागांची भरती ही आता 16 तारखेला पूर्ण होईल. फक्त पुणे कारागृहाचं ग्राउंड पेंडिंग आहे, त्यासाठी सुद्धा योग्य ती इन्फॉर्मेशन लवकरच देईल. पण आता शेवटच्या घटकाचं शेवटचे ग्राउंड सुरू आहेत. मुंबईचं पूर्ण ग्राउंड संपते 16 सप्टेंबरला. त्यामुळं जे काही घटक आहेत ते उर्वरित घटक 1-2% म्हणजे पुणे फक्त राहिलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा योग्य ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देणारच आहे. पण 17,000 जागेसाठी तब्बल 15 लाख प्लस अर्ज हे मागच्या वेळी आलेले होते. आत्ता विषय अशा पद्धतीने 9,000 जागा असतील, 10,000 जागा असतील, 12,000 जागा असतील, किती असतील, पण विचार करा 17,000 जागेला जर जवळजवळ 15 लाख अर्ज येत असतील तर 9,000 जागेला तुम्ही विचार करू शकताय त्याच्यापेक्षा जागा हे जे आहेत ॲप्लिकेशनचं उमेदवारांची संख्या आहे ती ह्या एक वर्षामध्ये वाढलेली आहेत. कारण की 12वी पास होऊन महाराष्ट्रामध्ये लाखो विद्यार्थी बाहेर पडतात, त्यातले एक 50% विद्यार्थी मात्र 100% पोलीस भरतीचा प्रयत्न करतातच करतात पहिल्या प्रयत्नासाठी. सो अशा पद्धतीने ही कॉम्पिटिशन डे बाय डे वाढणार आहे, लक्षात ठेवायचं. जसं की मुंबईचं सांगितलं तुम्हाला मी आणि प्लस महाराष्ट्रात सुद्धा सांगतो याच्या पद्धतीनं. मुंबईला 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये 138.50% एका जागेसाठी मुलं होती आणि महाराष्ट्रामध्ये एका जागेसाठी कमी जास्त प्रमाणात म्हणजे 100 प्लसच आहेत, कुठे 125 आहेत, कुठे 120 आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याला हा जो रेशो आहे एका जागेमागे एवढ्या मोठ्या प्रमाणात मुला मुलींची संख्या लक्षात ठेवायचं. त्यातला एक मुलगा लागतो, त्यातली एक मुलगी लागते. 137 मुलं पुढच्या परत नवीन पोलीस भरती तयार करतात. प्लस 12वी पास होऊन येणारे विद्यार्थी, डिप्लोमा करून येणारे विद्यार्थी, पदवीनंतर येणारे विद्यार्थी, उच्च पदवीनंतर येणारे विद्यार्थी, अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये दरवर्षी 2 लाख आकडा, 3 लाख आकडा हा वाढत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे गेल्या वेळी 17 लाख अर्ज होते, 24 मे पर्यंत डबल अर्ज कॅन्सल करण्याचे वेळ दिलेली होती. ज्यांनी डबल अर्ज भरलाय त्यांना एकच अर्ज ठेवायला सांगितलं होता. अशा पद्धतीनं मुलांचा जे काही उमेदवारांची अर्जांची संख्या ती कमी झाली आणि जवळपास 15 लाखपर्यंत हे जे काही अर्ज होते ते गेलेले होते. याच्यामध्ये जर 2 लाख वाढले, 3 लाख वाढले तर जवळजवळ 17 ते 18 लाख अर्ज परत या पोलीस भरतीसाठी येणार आहेत. मग तुमच्या जे काही पदसंख्या आहे ती 17,000 अशी सांगता येत नाही. कोण 9,000 म्हणतं, कोण 7,500 म्हणतं, कोण 12,500 म्हणतं, कोण म्हणते 15,000, 15,000 प्लस म्हणतात. काय त्याच्याशी त्याचा काहीच विषय नाही आहे. मी अजूनपर्यंत सांगतोय, सर्व जिल्ह्याचा रिक्त जागेचा आढावा किंवा अहवाल येत नाही रिकाम्या जागेचा, तोपर्यंत होम डिपार्टमेंट असेल, वित्त विभागाची परमिशन घेऊनच ही पोलीस भरती पडत असते. तोंडी बोलणं एवढं सोपं नाही विषय, त्याला किती परमिशन द्यायची त्याच्यावरती डिपेंडिंग असते, त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणारी पोलीस भरती ह्या महिन्याभरावरती येऊन ठेपलेली आहे, एक महिनाभरात ही पोलीस भरती पडणार आहे. सो अशा पद्धतीनं आपण करायचं काय, हा झाला पाठीमागचा इतिहास की कशा पद्धतीनं स्पर्धा आहे, मागच्या पोलीस भरतीमध्ये कशा पद्धतीनं होतं. 2021 पेक्षा 2022-23 मध्ये कॉम्पिटिशन वाढली, त्याच पद्धतीनं 2024 मध्ये सुद्धा कॉम्पिटिशन वाढणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तयारी करत असताना ह्या 137 130 मुलांपेक्षा तुम्हाला वेगळं काहीतरी करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एक पोस्ट मिळवता येईल. हा विषय झाला पाठीमागचा, ठीक आहे. सो आता नवीन पोलीस भरती कधी पडेल हा एक विषय. तर नवीन पोलीस भरती येणाऱ्या महिन्याभरात पडेल, लक्षात ठेवायचं, कारण की सगळे सरकार पाडत असतात, त्यांना निवडून यायचं असतं, त्यावेळी ते अशाच गोष्टींना वेगळ्या पद्धतीने पदभरती पडत असतात. आणि रिअलमध्ये ॲक्च्युअलमध्ये ज्या काही भरती असतील, आता जे काही जागा पडतील, मग वनरक्षक असू दे, पोलीस भरती असू दे, MPSC असू दे, कुठलीही असू दे जागा, नवीन ज्या जागा पडतील त्या झाल्यात तर विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदरच होतील, नसेल तर 2025ला सगळ्या गोष्टी सुरू होणार आहेत. पोलीस भरतीबद्दल गेल्या 1.5 महिन्याभरापासून सांगतोय मी की तुमचं जे फिजिकल आहे ॲक्च्युअलमध्ये तर 2025ला सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कारण की 19 सप्टेंबरपासून, या येत्या 19 सप्टेंबरपासून पहिल्या सत्रातील 5116 मुलांचं जे काही ट्रेनिंग सेक्शन आहे ते सुरू होतं 19 सप्टेंबरपासून सकाळी 5 वाजल्यापासून, याची नोंद घ्यायची आहे. मग त्यांना 9 महिन्याचं ट्रेनिंग आहे शिपायासाठी, 7.5 महिन्याचं ट्रेनिंग आहे चालकसाठी. अशा पद्धतीने ही प्रोसेस व्हायला तर पाहिजे. त्याशिवाय नवीन पोलीस भरती आपल्याला 2 महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकते, लक्षात ठेवा. तुम्हाला माहीत आहे ऑगस्टमध्ये सुरू झालेली, जुलैमध्ये पोलीस भरती सुरू झालेली, 14 एक 15 15 20 20 दिवसामध्ये पोलीस भरती पूर्ण झाल्या, मुंबई पुणे सोडून वगैरे. बाकीची पोलीस भरती ते 2 महिन्यामध्ये पूर्ण होत आलेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ही सुद्धा पोलीस भरती 2 महिन्यामध्ये त्यांना ग्राउंड पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही बघितलं असाल कशा पद्धतीनं नाहक त्रास झाला विद्यार्थ्यांना, आणि त्याच पद्धतीनं सुद्धा या येणाऱ्या पोलीस भरतीला सुद्धा विद्यार्थ्यांना त्रास हा होणारच आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही नवीन पोलीस भरती आहे त्यासाठी आता काय करायचं हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्याकडे 1 महिना अवधी आहे. काही मुलांचा विषय सांगतोय, पुढं जाऊन ते एवढे धडपडतात की त्यांना कळतच नाही. मी आता त्यांना अलर्ट करतोय, तुम्ही नवे विद्यार्थी असाल, जुने विद्यार्थी असाल, आत्ताच एंट्री केलेली असाल वगैरे वगैरे काय असतील ते असतील, एक्समॅन असाल किंवा काही असाल, तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या कास्ट असेल, प्रत्येकाच्या समांतर आरक्षण असेल, प्रत्येकाच्या बाकी सगळे डॉक्युमेंट असतील, ते आत्ताच तुम्हाला परफेक्ट करणं गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला अलर्ट करण्यासाठी मी बनवलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे असं कोणीच सांगणार नाहीये. एक महिन्याचा कालावधी आहे, ह्या एक महिन्यामध्ये तुम्हाला जातीचा दाखला सुद्धा मिळू शकतोय तुमचा. बाकीचे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला 7-8 दिवसामध्ये सगळे डॉक्युमेंट मिळू शकतात, पण जातीचा दाखला सुद्धा या एक महिन्यामध्ये मिळू शकतोय. त्यामुळे अजून तुम्ही झोपला असाल तर लक्षात ठेवा, आता उठा. सण चालू आहे त्यामुळे सगळे विद्यार्थी वगैरे सगळे बिझी आहेत, मान्य आहे, आपले सण आहेत, आपण साजरेच केलेच पाहिजेत, पण आपल्या वर्दीवरचा सण आपल्याला साजरा करायचा असेल तर या व्हिडिओकडे तुम्ही पूर्णपणे पॉझिटिव्हिटीनं लक्ष दिलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला गेलं तर काही मुलांचे एवढे प्रॉब्लेम असतात. आता मी सांगतो तुमचे डॉक्युमेंट कोणते, 10वी 12वीचं तुम्हाला गुणपत्रक असेल, प्रमाणपत्र असेल, ह्या दोन्हीसुद्धा गोष्टी तुमच्याकडे पाहिजेत. दुसरी गोष्ट त्याच्यावरचं नाव असेल, नाव चुकलेलं असेल तर ते सुद्धा करेक्शन केलेलं पाहिजे. तिसरी गोष्ट तुमच्या जन्माचा दाखला किंवा तुमच्या शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा तुमच्याकडे पाहिजे. त्याच पद्धतीनं तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, हे ड्रायव्हिंग लायसन वगैरे सगळं ज्या सगळं असेल ते या एक महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे. त्या पद्धतीनं समांतर आरक्षणामध्ये सगळे डॉक्युमेंट, जसं की तुमचं महिला असेल, त्याच पद्धतीनं स्पोर्ट्स पर्सन असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, पदवीधर अंशकालीन असेल, होमगार्ड असेल, त्या पद्धतीनं अनाथ असेल, नंतर एक्समॅन असेल, अशा पद्धतीनं जवळजवळ 8 समांतर आरक्षणाचे सगळे डॉक्युमेंट जे काय असतील त्याचं तुमच्याकडे ओरिजिनल जे काही संबंधित विभागाला अधिकार दिलेले असतात त्यांच्याकडूनच तुम्हाला त्या प्रमाणपत्र असतील ते घ्यावे लागतील, तर आणि तरच तुम्ही दावा करू शकताय. काही मुलांचा असा विषय असतो की सर माझा प्रकल्पग्रस्ताचा दाखला माझ्या बाबांच्या नावानं आहे, मी निवांत आहे, मला त्याच्यावरती फॉर्म भरता येतोय. तू 18+ असतील तर तो इंडिपेंडंट तुझ्या नावावरती पाहिजे. स्पोर्ट्सचा डॉक्युमेंट असतील तर काही विद्यार्थ्यांचे असे प्रॉब्लेम झाले, 2021 पासून मी मदत करतोय पोरांना, आणि स्पोर्ट्समध्ये आपण सुद्धा असल्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मी वारंवार पोहोच करत असते. 2021च्या पोलीस भरतीमध्ये तर एवढी मुलं बघितली, जवळजवळ मुंबईला 200-300 मुलांनी जिल्ह्याच्या सर्टिफिकेटवरती दावा केलेला होता स्पोर्ट्समध्ये, आणि ती शेवटी फायनलला बाहेर पडलेली होती. भरपूर मुलं फायनलला बाहेर पडली. याचं रिझन असं आहे की जिल्ह्याच्या सर्टिफिकेटवरती कुठेही उपयोग होत नाही, विभागच्या सर्टिफिकेटवरती कुठेही उपयोग होत नाही. तुम्हाला जर ॲज पर रूल स्पोर्ट्सच्या रूलनुसार जर तुम्हाला दावा करायचा असेल तर तुम्हाला स्टेट लेवलला फर्स्ट, सेकंड, थर्ड रँकमध्ये आला ऑफिशियल टुर्नामेंटला, ते पण सांगतोय तुम्हाला. परवा सांगितलं 30 फेक स्पोर्ट्स संघटना आहेत ज्या महाराष्ट्रात आणि प्लस इंडियामध्ये सुद्धा कार्यरत आहेत, त्या बोगस संघटना आहेत आणि त्यांच्याकडून सर्टिफिकेट घेऊन तुम्ही काय करताय, दावा करताय, तर त्या चुकीच्या गोष्टी आहेत. परवा मला ट्रॅव्हलिंगमध्ये एक दोन कॅन्डिडेट मला नेपाळच्या स्पर्धेला गेलेले बघितलं, TA भरतीसाठी प्रयत्न करतात, नॅशनल टुर्नामेंटसाठी गेलेले होते. जाय यायचे 15,000 प्लस टुर्नामेंट फी 15,000 असे 30,000 रुपये संघटनाने घेतले होता. एका दिवसात त्यांना घरला पाठवलेलं होतं आणि म्हणे 5 किलोमीटरला पहिला रँक आला आहे आणि दुसऱ्याचा 5 किलोमीटरला सिल्वर मेडल आहे आणि आम्हाला आता मदत होणार आहे. त्यांना ज्यावेळी ती मला भेटली त्यावेळी मी त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, 16 वर्षाची हिस्ट्री सांगितली माझी आणि त्यानंतर त्या गोष्टीवरती त्यांचा विश्वास बसला की सर म्हणतात त्याच पद्धतीनं आजपर्यंत आम्हाला त्या 30 वर्ष झालं पोरांचं, 30 वर्ष झालं तरीसुद्धा ते फसतच आलेले आहेत. एवढी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या सर्टिफिकेटवरती तुम्ही अप्लाय करू शकत नाही. दुसरी गोष्ट, विभागच्या सर्टिफिकेटवर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. तिसरी गोष्ट, तुम्हाला स्टेटला म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तुम्हाला फर्स्ट सेकंड थर्ड रँक यायला पाहिजे. फर्स्ट सेकंड थर्ड रँक यायलाच पाहिजे. प्लस ही ऑफिशियल टुर्नामेंट पाहिजे. काही संघटना भोगस आहेत, एका दिवसात हे सगळे सर्टिफिकेट वगैरे देणं वगैरे करतात आणि मुलांचा पण कल त्याच बाजूने आहे की बाबा आपल्याला चुकीच्या मार्गाने जाऊन काही गोष्टी करता येईल का, तर ह्या गोष्टी तुम्ही करू नका. अजिबात सर्टिफिकेट विकत घेऊ नका. लक्षात ठेवा, एक गेममधून स्टेट लेवलला सिलेक्शन व्हायचं असेल तर वर्ष वर्षभर घासायला लागते, नॅशनलला जायचं असेल तर 2-2 4-4 वर्ष घासायला लागतात. हे तुम्हाला करायचं असेल तर यात उतरा नसेल तर याच्यामध्ये बोगसपणा भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे इकडे तुम्ही बघू नका. या सर्टिफिकेशन नादामध्ये तुमच्यावरती रेड साईन वगैरे पडली तर तुम्ही पुढच्या 2-3 वर्षासाठी भरती करू शकत नाही किंवा परमनंटली तुम्हाला घालवलं पण जाईल, परमनंटली तुम्हाला भरती देता येणार पण नाही. असे काही कायदे लक्षात ठेवायचं. त्यामुळे स्पोर्ट्स पर्सनचं तुम्हाला तेच सांगितलं, शालेयस्तरीय असेल, युनिव्हर्सिटी लेवलला असेल, अदर लेवलला असेल तर तुम्हाला पुणे बालेवाडी इथे तिथे तुम्हाला काय करायचं आहे, सर्टिफिकेट तुमचं अप्रुव्हल करून घ्यायचं आहे आणि तिथूनच तुम्ही पुढे दावा करू शकताय. फक्त सर्टिफिकेट असून चालत नाही, तुम्हाला क्रीडा आपलं विभागीय सॉरी आपल्या जिल्ह्याचं जे कार्यालय असते तिथून तुम्हाला फॉर्म भरून ऑफिशियली आपल्या राज्याचं मेन कार्यालय जे आहे क्रीडा ऑफिस बालेवाडीला, तिथं व्हेरिफिकेशन साठी पाठवलं जातं आणि तिथून तुम्हाला 20 दिवसाच्या अवधीमध्ये हे जे काही प्रमाणपत्र आहे ते मिळतं आणि तर नंतर तुम्ही दावा करू शकताय. नसेल तर फक्त सर्टिफिकेटवरती कोणीही दावा करू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. हे झालं स्पोर्ट्समध्ये. अदर जे आहे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्तांमध्ये तर लय मोठा राडा आहे, डुप्लिकेट लिस्ट मोठ्या प्रमाणात आहे, याच्यामध्ये बोगसपणासुद्धा जास्त प्रमाणात आहे. भूकंपग्रस्त आहे त्या पद्धतीने एक्समॅन आहे, तुमच्याकडे डिस्चार्ज सर्टिफिकेट पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही जर एक्समॅन असा रिटायर्ड तर तुमच्याकडे डिस्चार्ज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीनं सगळे जे समांतर आरक्षणाचे तुमच्या अनाथचं असेल तर अनाथमध्ये 2 टाईप पडतात, एक संस्थात्मक आणि एक तुमचं कौटुंबिक, म्हणजे तुमच्या घराकडून तुमचा सांभाळ तुमच्या चुलते वगैरे करत असतील तर. अशा पद्धतीने त्याचे 2 टाईप आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला दावा करू शकतोय. तर तुम्हाला ते मिळवावे लागतात डॉक्युमेंट प्रोसेस करून समाजाने समाज कल्याण जे काही विभाग आहे त्यांच्याकडून तुम्हाला ते डॉक्युमेंट मिळवावे लागतात, याची नोंद घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा एक महिन्याचा तुमच्याकडे पिरियड आहे, त्या एक महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हा व्हिडिओ अलर्ट करण्यासाठी आहे. ज्यावेळी तुम्ही म्हणताय की मी पोलीस भरतीसाठी या प्रवर्गातून या कास्टमधून दावा करणार आहे, तर तुमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे, लक्षात ठेवायचं. तुम्ही जर OBC असेल किंवा बाकीच्या कास्टमधून जर काढला असाल तर तुम्हाला NCL असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे तुमचं असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आणि बाकीचं जे कास्ट व्हॅलिडिटी वगैरे आहे ते तुम्ही रुजू झाल्यानंतर 6 महिन्याच्या अवधीमध्ये डिपार्टमेंटला देऊ शकता त्या एका गोष्टीसाठी. पण असा विषय आहे, असा रूल आहे की ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरताय त्या फॉर्म भरण्याच्या अगोदरच्या किंवा फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख असते त्या शेवटच्या तारखेच्या अगोदरचे डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजेत. फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या डॉक्युमेंट जे आहेत त्याच्या अगोदरचे सगळे पाहिजे, लक्षात ठेवायचं. शेवटच्या तारखेच्या अगोदरचे सगळे डॉक्युमेंट पाहिजे तर तुम्ही पात्र होऊ शकताय. नसेल, एक दिवस पुढे जर गेला तर तुम्ही अपात्र होणार, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही मग मेरिटमध्ये बसा, जिल्ह्याला टॉप या, नाहीतर महाराष्ट्रामध्ये टॉप या, तुम्ही डिस्क्वालिफाईड होणार आत्ताच, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच पद्धतीनं नाव चेंज झालं, हे चेंज झालं, ते चेंज झालं, तुम्ही लेडीज असतील, विवाह झाला वगैरे वगैरे, तर तुम्ही तुमचं जे हे असते राजपत्रित जे काही सगळ्या गोष्टी असतात त्या गोष्टी सगळ्या क्लिअर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काय होते त्याचा उपयोग होणार आहे. म्हणजे गॅझेट करून घ्यायचं आहे, गॅझेट करून घ्यायचं, निवांत राहायचं. काही मुलांचा असा विषय असतो की सर माझं शाळा सोडल्यास दाखला हरवला आहे, तर शाळा सोडल्यास दाखला जो आहे तो तुम्हाला तुमच्या शाळेतून परत मिळतोय. फक्त एक विषय असतोय, आता नियम अशा पद्धतीने केलेला आहे की तुम्हाला शाळा सोडल्यास दाखला हा 2 टाईम मिळणार फक्त. एक स्टार्टिंगला तो तुमची 10वी फ्रेश झालेली असते त्यावेळी एक मिळतोय, आणि ज्यावेळी हरवेल त्यावेळी एक डुप्लिकेट कॉपी म्हणून मिळते. त्याच्यासाठी तुम्हाला ॲफिडेविट करावे लागतात वेगवेगळ्या पद्धतीनं की कधी कधी हरवलाय, कुठला हरवला, कुठल्या शाळेमध्ये होता, कसा हरवला, आणि तुम्ही त्याच्यामध्ये विनंती करायची असते की मला दुसरी प्रत मिळावी म्हणून. अशा पद्धतीने ॲफिडेविट केलं की तुमच्या शाळेमध्ये गेल्यानंतर एक दिवसात दाखला मिळतो. शाळा सोडल्यास दाखला एका दिवसात मिळतो, लक्षात ठेवायचं. आणि ती दुसरी प्रत ही शेवटची प्रत असते, त्यानंतर तुम्हाला पुढचा दाखला मिळत नाही, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं ह्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला मी मागापासून सांगतोय की तुमचं ह्याच्या कास्ट सर्टिफिकेटपासून, तुमच्या जातीच्या प्रमाणपत्र दाखल्यापासून ते खाली सगळ्या डॉक्युमेंटपर्यंत, आधार कार्डचं नाव असेल, आधार कार्ड नंबर असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला नाव चेंजिंग असतील आणि बाकी सगळ्याच गोष्टीपर्यंत इन्फॉर्मेशन योग्य ते पद्धतीनं अगदी कास्ट वाईज, समांतर वाईज, 10वी असेल, 12वी असेल, त्याच्यावरती सुद्धा नावं चेंज असतील तर ती सुद्धा करेक्शन करून मिळतात HSC department SSC department ती सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीनं लगेचच लगेच अपडेट करून घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता एक महिना अवधी आहे, या एक महिन्या अवधीमध्ये ह्या गोष्टी सगळ्या होऊ शकतात, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या गोष्टीचा सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपला व्हिडिओ बघितला नाही ते अशाच पद्धतीने जाणार पुढं, अशाच पद्धतीने गेल्यानंतर सिलेक्शन व्हायच्या अगोदरच ते बाहेर पडणार, त्यावेळी त्यांची ट्यूब पेटणार आणि परत तो सगळं करेक्शन करणार, तोपर्यंत 3 ते 4 वर्षाचा अवधी जाणार, लक्षात ठेवायचं. ही ठेच तुम्हाला लागायची नसेल तर परत एकदा सांगतो की हा व्हिडिओ पहिल्यापासून बघा, परत ऐका, तुम्ही कोणत्या पद्धतीने दावा करताय त्या लक्षात घ्या. अशा पद्धतीने असेल नसेल तर तुम्हाला ओपनमध्ये कन्वर्ट करायला पाहिजे आणि त्याचं मेरिट लागते 135 मार्कांचं 150 पैकी. ते जर तुम्हाला मारता येत असेल तर तुम्हाला तिकडे दावा करता येईल, नसेल तर करता येणार नाही. तुम्हाला जर 100 मार्क पडत असतील सगळे मिळून 110 मार्क पडत असतील तर तुम्हाला ओपनमधून करता येत नाही दावा, लक्षात ठेवा. किंवा ऑटोमॅटिकली ते कन्वर्ट होते, ज्यावेळी तुम्ही ओपनचं मेरिट माराल त्यावेळी तुम्हाला ऑटोमॅटिकली ओपनच्या मेरिटमध्ये टाकलं जातं, लक्षात ठेवा.
त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हा एक महिना आहे तुमच्याकडं, तुम्ही जर ह्याच्याकडे कानडोळा केला व्हिडिओकडं तर 100% तुमच्यावरती ही दिवस येणार आणि त्यावेळी तुम्ही म्हणणार सर तुम्ही म्हणलेला होता की असं असं होतं, असं असं ते तसंच आहे आणि 15-16 वर्ष झालं ह्यातच आहे. त्यामुळे वारंवार ह्यासाठीच प्रयत्न करत असतोय. त्यामुळे जे जे विद्यार्थी असतील आपले आदरणीय, त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की या एक महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. या एक महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. बाकी सगळ्या गोष्टी या होतच राहतील. त्याच पद्धतीनं आतापासून फिजिकल सुरू करा, त्याच पद्धतीनं आतापासून लेखीची तयारी करा. रेशो लक्षात ठेवा, 1:2, म्हणजे तुम्ही फिजिकल 1 तास करत असाल तर लेखी 2 तास करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही लेखी फिजिकल 2-3 तास करत असाल तर त्याच्या गुणिले 2 करा. लेखीची तयारी आतापासून त्या पद्धतीने करा. 100% एक पोस्ट 100% म्हणजे मिळत राहणार आहे. समजलं का? सो विनंती करतोय, माहिती आवडली असेल पहिल्यापासून लक्षात ठेवा. तर चॅनलवर नवीन असाल तर पहिला एक गोष्ट करा की अशाच पद्धतीने नवीन पोलीस भरतीसाठी योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या चॅनलकडून दिली जाणार आहे. मग चॅनलला पहिला काय करायचं, सबस्क्राईब नावाचं बटन आहे इंग्लिशमध्ये, पाठीमागे ब्लॅक बॅकग्राऊंड आहे, त्याला टच करून तुम्ही सबस्क्राईब करा पटकन. म्हणजे याच्या पुढचे जे काही इन्फॉर्मेशन असेल ते नोटिफिकेशन येईल तुम्हाला स्क्रीनवरती, होम स्क्रीनला, आणि तिथून तुम्हाला ते टच करून तुम्ही ऑटोमॅटिकली आतमध्ये जाऊ शकताय. एखादी महत्त्वाची इन्फॉर्मेशन असेल तीच तुमच्याकडून मिस झाली आणि तीच तुम्हाला पुढे नडली जाऊन फायनल सिलेक्शनला, तर मग लक्षात ठेवा हा चुकी तुमची असणार आहे. त्यामुळं चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी वेळोवेळी भेटत राहील. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल प्लस व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे. त्याच पद्धतीनं नवीन पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या आपल्या तमाम विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.